नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण लेखा व कोषागार पुणे विभाग यामध्ये भरती निघालेली असून ज्या जाहिरातीबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल यासाठीच ही भरती निघालेली आहे, म्हणजे एका पदासाठी ही भरती निघालेली आहे आणि जागा याची आहे पंच्याहत्तर. ठीक आहे, फक्त पंच्याहत्तर जागेसाठी ही भरती निघालेली आहे. तर यासाठी ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात आहे एकतीस डिसेंबरपासून होणार आहे आणि अंतिम तारीख असणार आहे तीस जानेवारी. तीस जानेवारी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तीस जानेवारीची अंतिम तारीख आहे. या ठिकाणी कोणत्या कास्टसाठी किती जागा दिलेली आहे तुम्ही चेक करून घ्यायचे. कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे आणि समांतर आरक्षणानुसार पण जागा दिलेली आहे. माजी सैनिक, महिला, अनाथ वगैरे संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तुमच्या कास्टच्या जागा या ठिकाणी किती आहे तर ठीक आहे, टोटल पंच्याहत्तर जागेसाठी ही भरती होणार आहे. तर बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते कोणत्याही शाखेतील पदवीधर. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही अर्ज भरू शकता, कोणत्याही शाखेतील पदवीधर. आणि यामध्ये तुम्हाला मराठी टायपिंग मागितली आहे थर्टी किंवा इंग्रजी फोर्टी. मराठी थर्टी असेल तरी भरू शकता किंवा इंग्रजी फोर्टी असेल तरी भरू शकता. ठीक आहे, कोणत्याही शाखेतील पदवीधर प्लस टायपिंग. तर वयोमर्यादा आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीसनुसार एकोणीस ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना त्रेचाळीस वर्षापर्यंत, जे हँडिकॅप विद्यार्थी आहे त्यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत. तर एक्झाम शुल्क बघा, ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये आणि माजी सैनिक जे आहेत त्यांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, यासाठी तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि एकूण प्रश्न असणार आहे शंभर आणि गुण असणार आहे दोनशे, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण. तर यामध्ये मराठी, इंग्रजी, जी के आणि बुद्धिमत्ता चाचणी असा सिलेबस दिलेला आहे. लक्षात ठेवायचं, दोनशे मार्कचा पेपर होणार आहे, एकशे वीस मिनटं तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे आणि कोणत्या घटकावर कोणते प्रश्न विचारला जाणार आहे हे संपूर्ण पी डी एफमध्ये दिलेले आहे. पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. एकतीस तारखेपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि तीस जानेवारीची अंतिम तारीख आहे. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.